आगामी 15 दिवसात सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याबाबत आणि माथाडी कामगारांच्या विविध प्रश्नांवर बैठक घेण्यात येईल, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी नवी मुंबईतील माथाडी मेळाव्यात दिले. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या 92व्या जयंतीनिमित्त वाशी येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला वनमंत्री गणेश नाईक, पणन मंत्री जयकुमार रावल, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, मंदा म्हात्रे, निरंजन डावखरे, विक्रांत पाटील, कुमार आयलानी, मनोज जामसुतकर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, कार्याध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अण्णासाहेब या महापुरुषाने माथाडी चळवळ निस्वार्थीपणे उभारली आणि लाखो माथाडी कामगारांचे भविष्य उज्ज्वल केले. त्यांचा वारसा त्याच निस्वार्थ भावनेने नरेंद्र पाटील चालवत आहेत, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. माथाडी कामगाराच्या वडाळा येथील घरांचा प्रश्न, साताऱ्यातील टाटा प्रकल्पातील प्रश्न आणि पुणे नाशिक येथील कामगारांच्या समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.